त्रास झाला, जो अन्याय झाला तुमच्यावर, तो तुमच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. आणि का म्हणून तुम्ही काय केलेलं, तुम्ही कोणता पाप केलेला की तुम्हाला एवढं सहन करावं लागतं? आणि म्हणून मी ठरवलं, मी कधी देवाकडे काय मागत नाही, मी देवाकडे नेहमी कृतज्ञता व्यक्त करते, आभार मानते देवा की तुम्हाला एवढं काय एवढं दिलंयस. पण एक वेळेस तुमचा त्रास बघितल्यानंतर प्रत्येक गावागावी गेली, तिकडे तुमचा त्रास बघितला, शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर त्या आनंदाच्या हसरूच्या मागे मी त्रास बघितला आणि तेव्हा मी त्या ग्रामदैवताच्या चरणी प्रार्थना केली की देवा, या शेतकऱ्याचा त्रास दूर करण्यासाठी एकदा मला खासदार बनव. मी लोकप्रतिनिधी 2009 मध्ये झाली पहिल्यांदा, मग 2014, 2019 मी जेव्हा पहिल्यांदा आमदार झाली तेव्हा कामगारांची सेवा करण्याचं मला नशीब, मला भाग्य मिळालं. भाग्यच असतं एका लोकप्रतिनिधीच्या आयुष्यात. आणि आज जेव्हा मी खासदारकीची निवडणूक लढत आहे, ज्या पद्धतीत तुमचा आशीर्वाद मला मिळतोय, माझ्या मनात मी ऑलरेडी जिंकले. तुमचा आशीर्वाद, मी नेहमी म्हणायची की जेव्हा मी गावात जाते तेव्हा पहिले तुम्ही मला ग्रामदैवताकडे घेऊन जाता. तो निरागसपणे कधी बालाजी असतो, कधी हनुमान, कधी राम, कधी देवी असते, कधी खंडोबा असतो, कधी शिवलिंग असतो. निरागसपणे तो देव तिथे असतो. तुम्ही मला घेऊन जाता, मी देवाकडे प्रार्थना करते, मग मी तुमच्या समोर उभी राहते. आणि जेव्हा सगळं संपून मी घरी जाते तेव्हा मी डोळे मिटल्यावर फक्त दोन चेहरे माझ्या डोळ्यासमोर येतात, एक तो ग्रामदैवत आणि एक तुमचा शेतकऱ्याचा चेहरा. आणि मग मी विचार करते, जर हे भाग्य मला लाभत असेल की मी शेतकऱ्यांची सेवा करू, तर मी देवाकडे ह्याच्यापेक्षा अजून काय मागू की माझ्या हातून शेतकऱ्याची सेवा करू. जो शेतकरी या देशाचा कणा आहे, जो शेतकरी अन्नदाता आहे, जो शेतकरी माझा मायबाप आहे, या मातीचा मायबाप आहे, जो शेतकरी काही तज्ज्ञ लागत नाही ही मातीची भाषा समजायला, कोण तज्ज्ञ लागत नाही या आकाशाची भाषा समजायला, तो शेतकरी समजू शकतो. दुर्दैव आहे की पंतप्रधान अजून समजू शकला नाही.
आपण म्हणतो मायबाप सरकार, पण त्याच सरकारनी ह्याच अन्नदात्याच्या पोटावर पाय देण्याचा पाप केला, त्याच सरकारने. आणि म्हणून काडादी साहेब, तुम्ही कधी हे शब्द वापरत नाही, पण वापरायची गरज आहे. का म्हणून ह्यांनी काय पाप केलं, काय पाप ह्या निरागस शेतकऱ्यांनी केलं की त्यांच्या डोक्यावर ते GSTचं राक्षस आणून ठेवलं? काय पाप ह्या शेतकऱ्यांनी केलं की त्यांच्या डोक्यावर त्या महागाईचं राक्षस आणून ठेवलं? काय पाप या शेतकऱ्यांनी केलं की तुमच्या उरावर दुष्काळग्रस्त परिस्थिती आणून ठेवली? काय पाप ह्या शेतकऱ्यांनी केलं की तुम्हाला ती चिमणी पाडावी लागली? काय पाप केलं? आणि म्हणून काडादी साहेब, खरंच आपल्या स्वतःसाठी नाही, पण ह्यांच्यावर जे झालं त्याच्यासाठी आता बदला घेण्याची वेळ आली आहे.